हैदराबादकडून आंबे घेऊन जाणारा ट्रक वडनेर रोडवर पलटी, ट्रकमधील सहा लाखांचे आंबे नागरिकांनी केले लंपास. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथे श्री साईबाबा लोकप्रबोधन कला महाविद्यालयासमोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वर हैदराबादकडून नागपूरकडे आंबे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक टी एस शून्य एक you see सात पाच चार सात या क्रमांकाचा कार्गो ट्रक आंबे घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला असून हा अपघात गंगापूर श्री साईबाबा लोकप्रबोधन कला महाविद्यालय कॉलेज समोर क्रमांक चौवेचाळीस वर पलटी झालाय. या कार्गो ट्रकमध्ये भरून असलेले आंबे जवळपास सहा लाख रुपयांचे आंबे नागरिकांनी घेऊन गेले. जवळपास दहा गावच्या नागरिक कोणी स्ट्रे भरून तर कोणी पिशवीमध्ये फोर व्हीलरमध्ये सुद्धा आंबे भरून नेले. या ठिकाणी वडनेर येथील police A P I Laxman Lokare police कर्मचारी यांनी पाहणी केली असताना नागरिकांनी घरी आंबे घेऊन जाताना तेथून पळ काढला. मात्र या ठिकाणी जवळपास दोन किलोमीटर अंतरावर वाहतूक ठप्प झाले होते. तसेच मोठ्या वाहनांची रांगच रांग लागली होती. रस्त्यांवर पडलेला ट्रक याला हायड्रोलॉक्स हायड्रोलिक्सच्या सहाय्याने नेण्यात आले आणि त्या ठिकाणी पूर्ण एका तासात पोलीस कर्मचारी यांनी वाहतूक खुली करीत वाहकांना त्रासातून सुटका झाली आहे. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, हिंगणघाट.
नमस्कार, नवस्वराज्यमध्ये स्वागत आहे. आपण नॅशनल हायवे क्रमांक सात वर आले. आपण देखील अशा पद्धतीने हा ट्रक जो आंबे भरून येणारा ट्रक आहे तो नॅशनल हैदराबाद नाग हैदराबादकडून आदिलाबादकडून इकडे हिंगणघाटकडे जात असताना अचानक हा ट्रक पलटी झाला. मात्र इथे आपल्या नागरिक आहे इथे हा आंब्याचा ट्रक कसा काय पलटी झाला, आपण काय सांगाल? आपण हा आंब्याचा ट्रक किती वाजता पलटी झाला आहे?
हा आंब्याचा ट्रक पाच वाजता पलटी झालेला आहे. तरी
इथे जे नागरिक आहे ते आंबे कशा पद्धतीने चोरून नेत होते? हा ट्रक पलटी झाला तर नागरिकांना कसं काय धावपळ केली या ठिकाणी?
या ठिकाणी धावपळ केली आहे वडनेरातल्या नागरिकांनी, गांगापूर सगळेजण त्यांनी आंबा नेला आहे. पूर्ण ट्रक खाली झालेला आहे.
पूर्ण ट्रक खाली झालाय. या ठिकाणी जवळपास या ठिकाणी किती आंबा भरून होता या ट्रकमध्ये?
पाचशे कॅरेट
पाचशे कॅरेट होते. जवळपास लोकांनी कॅरेट सुद्धा भरून घरोघरी नेले आहे.
कॅरेट सुद्धा बरोबर नेले आहे.
बघा, हा लाईव्ह तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रक सुद्धा पलटी आहे आणि नागरिक जे आहे ते आंबे घेऊन आतापर्यंत पूर्ण ट्रक जो आहे तो खाली केला आहे. मात्र या ठिकाणी पोलीस सुद्धा बंद पोलीस सुद्धा या ठिकाणी आहे. जे नागरिक नेत आहे त्यांच्या मागे पुन्हा धावपळ सुरू आहे. पोलिसांना सुद्धा लाईव्ह दृश्य तुम्हाला नवस्वराज्याच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने. मात्र या ठिकाणी ट्रक उचलण्यासाठी इथे गाडी सुद्धा आलेली आहे. या ठिकाणी ट्रक उचलण्यासाठी बघा हा ट्रक पडलेला आहे. जवळपास हा ट्रक काढण्यासाठी जवळपास दोन तासापासून हा प्रयत्न सुरू आहे प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही लाईव्हच्या दृश्यामधून बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी जवळपास हे स्प्रे आहे. इथे आंबे आंबे पडलेले, काही आंबे सुद्धा पडलेले आहे. काही लोकांनी पूर्ण हा ट्रक पूर्ण स्प्रेच खाली केला आहे, पूर्ण हा स्प्रे भरून घरोघरी नेले आहे. मात्र या तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे हे आंबा आहे. या नॅशनल हायवे क्रमांक सात वर जो हाय आदिलाबाद हिंगणघाट जा- जाणारा हा ट्रकवर मधोमध वडनेर आणि गांगापूर या ठिकाणी मधोमध पलटी झाला आहे. मात्र याच ठिकाणी एकाच हायवेवरून दोन लाईनी या ठिकाणी सुरू आहे एका, त्यामुळे ट्रॅफिक सुद्धा या ठिकाणी जाम झाला आहे. जवळपास या ठिकाणी एक एक किमी अंतरावर गाड्यामध्ये लाईनमध्ये लागलेली आहे. मग मात्र बघू शकतो या ठिकाणी मात्र नागरिक जे आहेत ते आंबे घेऊन या ठिकाणी पळोपळ करीत आहे. मात्र पोलीस सुद्धा या बंदोबस्त आहे, पोलिसांनी सुद्धा. नवस्वराज्यमध्ये सचिन महाजन, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.